नमस्कार. वास्तुशास्त्र, टॅरो कार्ड, त्याप्रमाणे इतरही ज्या गोष्टी असतात ह्या बऱ्याचदा आपल्या आयुष्याला दिशा देण्यासाठी अतिशय कारणीभूत ठरत असतात. गेल्या काही वर्षांमध्ये कुंडली, ज्योतिष यांना देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये फॉलोअर्स मिळत आहेत. टॅरो कार्ड ही गोष्ट अतिशय दैनंदिन वापराची होत चाललेली आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. या सगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या गेल्या सोळा वर्षांचा ज्यांना अनुभव आहे, आजपर्यंत हजारो लोकांना ज्यांनी मार्गदर्शन केलं आहे त्या नीता पलानीजी आत्ता आपल्याबरोबर आहेत. नीता मॅडम, सर्वप्रथम आपलं हार्दिक स्वागत.
नमस्ते सर. Thank you
निता पलानी या टॅरो कार्ड या विषयात काम करतात. Crystal healing, crystal therapy, vastu enhancing. Vastu enhancing म्हणजे घरामध्ये कुठल्याही प्रकारची तोडफोड न करता घरातल्या ज्या काही वस्तू असतात त्या जर योग्य ठिकाणी ठेवल्या तर त्या माध्यमातून खूप चांगला रिझल्ट वास्तूमध्ये मिळू शकतो असं त्यांचं म्हणणं आहे. त्याचप्रमाणे कुंडली म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे जे ग्रह असतात हे आपल्या आयुष्यावर कशा पद्धतीने परिणाम करतात, ते आपल्या आयुष्यावर चांगले परिणाम करावे या दृष्टीने काय प्रयत्न करायला पाहिजे या संदर्भात ते मार्गदर्शन करत असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रत्नशास्त्र आणि न्यूमरोलॉजी या सगळ्याचा कशा पद्धतीने आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक उपयोग करून घेता येईल याविषयी त्या बोलत असतात. त्या नेहमी आपल्या क्लायंटना सकारात्मक पद्धतीने मार्गदर्शन करण्याकडे त्यांचा भर असतो. नीताजी, सर्वप्रथम मला सांगा, ह्या सगळ्या शास्त्रांकडे तुम्ही वळलात कसा?
सर, ती एक अशी कहाणी आहे की little bit of a tragic आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे वयाच्या आठव्या वर्षी माझ्या माझे पप्पा गेले आणि मी त्यांची लाडकी होती म्हणून मला जरा असं वाटलं की का माझेच पप्पा, सगळ्यांचे पप्पा आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
लोक म्हणायचे तुझे पप्पा तारा झाले आणि तारा स्टार.
हम्म. हम्म.
आणि त्यावेळेस ताऱ्यांची दुनिया माझ्या जीवनात आली आणि मी अशीच इमॅजिन करायची की बसले पप्पा ता देवाकडे बसले असणार, हे करत असणार.
हम्म.
आणि त्याच्यानंतर तेराव्या वर्षी आमची जेव्हा शाळेत लायब्ररीमध्ये आमची फिक्शनल लायब्ररी ओपन झाली तर लोक माझ्या वयाची मुली जेव्हा मिल्स अँड बून्स सिल्होएट रोमॅन्सेस वाचतात, मी जाऊन लिंडा गुडमॅन्स झोडियाक सायन्स हा पुस्तक उचलला हा तेव्हा.
हम्म. हम्म. इंटेन्शन होतं ते म्हणजे.
आणि तेव्हापासून म्हणजे वयाच्या तेरा वर्षापासून आज ते त्रेचाळीस वर्ष झाली मी या फील्डमध्ये एवढं वाचन केलं.
हां. हम्म.
पण अठरा वर्षा अगोदर काय झालं, माझ्या म्हणजे माझी मुलं, तीन मुलं आहेत मला.
हम्म. हम्म.
जेव्हा माझी मो सगळ्यात छोटी मुलगी फर्स्ट स्टँडर्डला गेली तेव्हा थोडंसं टाइम मिळतो ना आपल्याला, आणि मी हजबंडला जरा हेल्प करायची त्यांच्या बिझनेसमध्ये ॲग्रीमेंट्स वगैरे बनवायला.
हम्म. हम्म. हम्म.
तेव्हा ते बोलले की तू जेवढं म्हणजे तुझे अंदाज सगळे बरोबर असतात, पण no credibility without certification, why don't you get yourself certified.
हम्म. Certified. आणि तुम्ही सर्टिफिकेशन घेतलं.
आणि तेव्हा सर्टिफिकेशन घेतलं.
एक्झॅक्टली. मॅडम त्या टॅरो कार्डमध्ये सुद्धा काम करत असतात आणि आजकाल तुम्ही जर का बघाल ना तर अनेक लोक पहिल्यांदा टॅरो काय म्हणतात एखाद्या विषयावर हा सल्ला घेत असतात.
आणि त्याच्यानंतर ते पुढे जात असतात. मॅडम, कशा पद्धतीने टॅरो हेल्प करत असतं?
तसं पहिलं मला हे सांगू द्या, लेमॅन्स लँग्वेजमध्ये लोकांना टॅरो कार्ड माहीत नाही, इंडियन आहे, that इज मतलब त्याचं काहीच संबंध नाही, ते इंडियन असू दे, फॉरेन असू दे किंवा काही, त्याचे जे आन्सर्स आहेत तुमच्या एनर्जीच्या हिशोबाने निघतात.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि जर का तुम्ही टॅरो करता तर टॅरो is issue काय रिलेटेड आहे त्याच्यात ते माहिती पडायला, म्हणजे तो एक पॅथॉलॉजी लॅब आहे.
हम्म. हम्म.
Tarot card is a pathology lab. तर तुम्ही पॅथॉलॉजी लॅबकडून you don't get solutions, you know the issue, you know you are diagnosed with that problem, ते समजायला पाहिजे.
हम्म.
तर आपण एक ब्लड दिलं तर कसं ब्लडच्या सॅम्पलमधून तुम्हाला काय पण प्रॉब्लेम असतात ते दिसतात, तसे तुमचे टॅरो कार्डमधून तुम्हाला इश्यूज समजतात ज्याच्यावर आम्ही सोल्युशन्स देतो.
साधारणपणे कुठल्या कुठल्या जीवनातल्या विषयांवर टॅरोमधनं सो सोल्युशन मिळू शकतं, मार्गदर्शन मिळू शकतं?
सो सग मार्गदर्शन आणि सोल्युशन दोन्हीही मिळू शकतं. That is तुमच्या लाईफमध्ये सक्सेस नाही आहे किंवा तुमचे सगळं काही करताना थोडं स्लो स्लो येतं, काय येतं तर ते that is one more thing.
हम्म. हम्म.
लग्न नाही होते, लग्न झालेले मुलं नाही होते, त्याची सगळी रिझनिंग तुमच्या फॅमिलीमध्ये तुमचं इम्पॉर्टन्स का नाही आहे, तुम्हाला ग्रोथ काय नाही मिळत आहे, तुम्हाला सगळं येते पण ग्रोथ काय, तुमचं बाहेरगावचा प्रवास होईल का, हे सगळं पण विचारतात लोक.
हम्म. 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 एक्झॅक्टली. त्याची ॲक्युरेसी किती असते?
एट माझ्या हिशोबाने एटी सेवन पर्सेंट मी देते, Eighty seven percent.
Eighty seven.
आणि त्याच्यासाठी मी हे पण सांगू शकते की मोटिवेशनल स्पीकर्स काय म्हणतात ते पण की एटी पर्सेंट झालं तर तुमचं काम झालेलं आहे, कारण hundred percent is a myth आणि एटी सेवन पर्सेंट झालं तरी काम होतच आहे, खूप सारे होतात.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. बरोबर. मॅडम, वास्तू एन्हान्सिंग करतात, म्हणजे वास्तुशास्त्राबद्दल बोललं जातं हल्ली. त्याच्यानंतर चायनीज वास्तुशास्त्राविषयी, फेंगशुईविषयी देखील बोललं जातं. आणि त्यांनी वास्तू एन्हान्सिंग म्हणजे घरातल्या ज्या काही वस्तू आहेत त्या जर का जागच्या जागी योग्य ठिकाणी योग्य तत्वाची जर का वस्तू ठेवली तर त्याचा फायदा होतो असं त्यांचं म्हणणं आहे. त्याविषयी सांगा मॅडम, वास्तू एन्हान्सिंग.
सर वास्तू आहे ना, तर मी रेक्टिफिकेशनमध्ये बिलीव्ह नाही करत.
हां. हम्म.
रेक्टिफिकेशन म्हणजे तोडफोड असतं किंवा मी मी असं म्हणते एन्हॅन्सिंग, कारण बघा एक छोटीशी वस्तू असते, तुम्ही आग्नेय तत्वाच्या जागी तुम्ही जल ठेवलंय, तिकडे प्रॉब्लेम आहे तुमचं सगळं, म्हणजे तुम्ही नॉर्थ साईडला, नॉर्थ is जलतत्व, तिकडे तुम्ही फायरचा फोटो ठेवलाय किंवा काहीतरी रेड ठेवलंय, आपोआप खाली ते काढा, you will see a difference.
हम्म. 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 Okay. हां.
That is the beauty of vastu. म्हणजे लोक वास्तूला एवढा हवा करतात.
हां. हां.
I do very scientific and very intense vastu, पण त्याच्यात तुमची काहीही तोडफोड नसेल.
हम्म.
जर मी थोडंसं जास्त प्रॉब्लेम असेल तर मी त्याच्यात थोडंसं एक ग्रिड बनवून देते ज्याच्यात तुम्ही हे ठेवू शकता आणि तुम्ही डिफरन्स बघू शकता.
हं. हं.
लाईफमध्ये ना सगळं काही इझी होतं, ओनली तुमच्या माइंडसेटला एक रेडीनेस झालं पाहिजे की मी हे ठीक होणार म्हणून.
हं.
डॉक्टरकडे पण जातो आपण तर आपल्याला वाटतं ना की अरे हा मला ठीक करू शकतो, तर अर्धी बिमारी तर डॉक्टरला बघूनच ठीक होते.
हं. बरोबर आहे. आणि ओव्हरऑलच म्हणजे अगदी म्हणजे त्या नेहमी ज्यावेळेस बोलत असतात त्यावेळेस जाणवत असतं की छोट्या छोट्या गोष्टींच्या रेमेडीज त्या करतात आणि छोट्या छोट्या म्हणजे घरातल्याच वस्तू, बरोबर ना?
That is the reason.
एक्झॅक्टली. आणि या सगळ्या वस्तू योग्य ठिकाणी ठेवून, जसं ते आत्ता बोलले, जलतत्वामध्ये जर पाणी ठेवलं तर प्रॉब्लेम, पाणी तत्वामध्ये जर का अ, अग्नी ठेवला तर प्रॉब्लेम. तर हे जे वास्तूचा व्यवस्थित अभ्यास करून त्या या गोष्टी करत असतात, त्यांचा खूप चांगल्या प्रकारचा रिझल्ट I think मिळतो.
हो सर, कारण पंचतत्व जे आपण म्हणतो, पंचभूत, लोकांना समजतच नाही ते ते सगळे किती म्हणजे आपल्या अकॉर्डिंग असले पाहिजे, वेगळे नसले पाहिजे.
हं, हं. हां, बरोबर.
I mean गाडीचा आता मी नॉर्मली बघा रेड कार कार खूप लोकांना आवडते, जस्ट दिस फेवरेटिझम सगळ्याकडे असतो, पण रेड कार इज मेटलमध्ये तुम्ही रेड घेता, मेटलचा कलर व्हाईट आहे किंवा ब्लॅक आहे आणि त्याच्यात ग्रीन चालेल, त्याला ब्लू चालेल, पण तुम्ही रेड घेता म्हणजे मेटलला तुम्ही डायरेक्ट शनीला मंगळच चिटकवलं, ते पण टेन्शन आहे.
हं. हं, हं, हं. बरोबर. हं. हं, हं. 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 अरे बापरे!
तर हे समजायला हवंय. आणि त्याच्यात काही म्हणजे हार्ड अँड फास्ट रूल नाही की तुम्ही नाही करत तर कधी कधी एखादा वस्तू तुमच्या,
पण सगळ्यात जास्त रेड कारलाच हे असते.
तेच मी म्हटलं ना, कारण लोकांना काय असतं सर, एक अजून एक आहे, लोकांना ना रेड म्हणजे काय, it's a colour of me, मैं हूं, मी आहे, मला बघा, हा सो व्हॅलिडेशन लागतं.
हां. हं. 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 लक्षवेधी. बरोबर.
पण की मी ही गाडी घेतली बघा, that is not required.
हं.
तुमची गाडी काय कामाची आहे ती इम्पॉर्टंट आहे, user friendly.
एक्झॅक्टली. अ, निता पलानीजी या ठाण्यामध्ये कार्यरत आहेत आणि ठाण्यातल्या म्हणजे ते बाहेरच्या सुद्धा लोकांना त्या आपल्या रेमेडीज आणि आपल्या सगळं मार्गदर्शन देत असतात. पण तुम्हाला जर का त्यांची अपॉइंटमेंट हवी असेल तर स्क्रीनवर जे नंबर दिले आहेत त्यांच्याशी तुम्ही डेफिनेटली संपर्क साधू शकता. ठाणे शहरातील वसंत विहार येथील अ, आम्रपाली आर्केडमध्ये त्यांचं ऑफिस आहे आणि ते तुम्हाला त्या भेटू शकतात. अ, या व्यतिरिक्त देखील क्रिस्टल हिलिंग आणि क्रिस्टल थेरपी नेमकं काय आहे थोडक्यात सांगा आणि तुम्ही त्या कसं प्रकारे प्रॅक्टिस करता?
Sir, crystal healing is an alternate medics medicine therapy. म्हणजे मेडिसिन म्हणजे आपण खायचं मेडिसिन नाही.
हं. हं.
जसं आपण आपल्या क्रिस्टल हिलिंग काय आहे, तर जसं आपल्या बॉडीला मसाजची गरज आहे आहे सगळ्यांना, करतात की नाही is a different thing.
हं. बरोबर.
तसंच आपल्या ऑराला म्हणजे आपली जी सूक्ष्म शरीर असतं त्याला आणि आपल्या सात चक्रांच्या म्हणजे आपली जी सात चक्र असतात त्याला पण एनर्जायझिंग किंवा त्याला पण रिज्युमिनेटिंगची गरज असते आणि ती जी आहे ती आपण क्रिस्टल हिलिंगच्या माध्यमातून करतो ना.
हं. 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 हं.
त्याच्यात मी म्हणजे आमच्या क्षेत्रात असं आहे की एक्स, पेन्स अँड ट्रॉमाज हे पण काढू शकतो. कोणाचं कोण वारलंय तर त्याचं डोक्यातनं जात नाही, ते आम्ही ठीक करू शकतो without medicine, without touching your body, with only geometrical and figures and frequencies, जे आम्ही बॉडी म्हणजे जी आपल्या समोर अशी अशी झोपलेली असते त्याच्या सामने आम्ही करतो, त्याला टच पण करत नाही.
हं. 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 Okay.
That is crystal healing. आणि crystal therapy, therapy is what, जसं आता दवा लोक खातात, तर थेरपी is क्रिस्टलच्या माध्यमातून त्याला त्याची एक प्लेसमेंट असते तुमच्या इश्यूज रिगार्डिंग.
हं.
कसं असतं, जसं आपण करिअर अपग्रेडेशन करतो किंवा आपण लव्ह लॉस झालंय, नवरा बायकोमध्ये कधी कधी असं होतं की दहा वर्ष झाली, पंधरा वर्ष झाली, तर थोडंसं असं वाटायला लागतं की टाइम नाही एक दुसऱ्यासाठी, पण आहे प्रेम, तो प्रेम आपण उजागर करून अरे आहे आहे असं वाढ वाढवण्यापेक्षा आहे तेवढंच समजलं तरी बस, वाढवायला तर सर टाइम कुठे कोणाला.
हं. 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 वाढवू तर ह्या सगळ्या गोष्टी त्या करत असतात की क्रिस्टल हिलिंग, क्रिस्टल थेरपी थोडंसं वेगळं असतं, पण त्या ह्या सगळ्या गोष्टी प्रॅक्टिस करत असतात आणि या माध्यमातून लोकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत असतात. अगेन एकदा सांगतोय, ठाण्यामध्ये त्या कार्यरत आहेत. डेफिनेटली जे स्क्रीनवर क्रमांक दिलेले आहेत त्यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता. कुंडली हा त्यांचा एक फोटे आहे. कुंडली आणि जेमॉलॉजी म्हणजे रत्नशास्त्र या विषयात देखील त्यांचं मोठं काम आहे. या दोन विषयांची सांगड कशी घालता तुम्ही आणि या दोन विषयांवर कशा पद्धतीने लोकांना मार्गदर्शन करता?
तर जसं मी पूर्वी सांगितलं, टॅरो कार्ड रिडिंग, कुंडली also is a part of pathology, but त्याच्यात एक अट आहे की तुमची डेट ऑफ बर्थ म्हणजे तुमची जन्मतारीख, तुमची जन्माची वेळ म्हणजे सात ते आठ चालणार नाही, सात दहा किंवा सात अकरा, कारण चार चार मिनिटाला नक्षत्र बदलतात, तर तुमची मग कुंडलीची डिरेक्शन पण बदलते.
हं. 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 हं.
आणि तुम्ही ज्या जागेला ज जन्माला आलं म्हणजे त्याची पण लॉन्जिट्यूड आणि लॅटिट्यूड पण लागते त्याला.
बरोबर.
खूप खूप सायंटिफिक आहे सर.
हां. हं.
आपली जी इंडियन हिंदुस्थानी कुंडली जी आहे ना, एवढी सायंटिफिक आहे की बाकी कोणाला करता येत नाही कुठल्याही देशात, म्हणजे तेवढी माझी गॅरंटी आहे.
हं. हं, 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 हं. राईट.
आणि ती जी एक्झॅक्ट सांगते म्हणजे तुम्ही खरं हे जे खरं सांगितलं तर तुम्हाला खरं त्याचे हे मिळणार, सोल्युशन्स, रेमेडीज मिळणार.
हां.
आणि त्याचे रेमेडीज काय आहेत?
हां, हां.
त्याचे रेमेडीज आहेत जेम्स.
जेम्स.
हां, जसं आपण डॉक्टरकडे गेलो आणि आपल्याला आयर्न डेफिशियन्सी दाखवली डॉक्टरनी, तर डॉक्टर म्हणतो ठीक होणार का?
बरोबर. हं. हं.
हो ठीक होणार, पण ऑरोफर एक्सटी घ्या किंवा फिफॉल घ्या.
हं. हं. हं.
तर what is gems is those vitamins आपले कमी आहे ते वाढवतं.
म्हणजे जे तत्व तुमच्याकडे कमी आहे ते रत्न तुम्ही हे करून वाढवू शकता.
हां, आता नॉर्मली नसं असं असतं, लोक ना I don't want to मतलब कोणाला डिग्रेड नाही करायचं, पण एखाद्या ह्याच्याकडे गेलं, ज्योतिषाकडे गेलं किंवा what ever, त्याचं एकदम पेटंट तुम्ही लोकांना बघणार, त्यांनी पुष्कराज आणि त्यांनी पाचू धारण केलेलं आहे.
हं. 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 हं.
Okay, which is not right, because that is the safest gems.
हं.
ते फटक से हा पुष्कराज घाला, पाचू घाला. पाचू is meant for बुद्धाचं, बुद्धाची राशी आहे म्हणून ते पैशासाठी, आणि पुष्कराज is for straightening everything, गुरुची राशी आहे.
हां. हं, हं.
पण तसं नसतं. असं मी खूप खोल हे करते आणि जॅकपॉट पॉईंट्स काढते तुमच्यासाठी की हे बघा, बाकीचं प्रॉब्लेम्स लाईफमध्ये ते नाही अस नाही असणार ना, तर तुम्हाला लाईफ म्हणजे जगायची योग्य नाही नाही वाटणार.
हं. हं, हं. हं. हं.
तुम्हाला सांगते कसं, ते जे आपलं असतं ना ई सी जी, हे असं असं असतं.
हं. हं.
जेव्हा असं होतं तेव्हा काय होतं, life is ended.
हं, हं.
That is my सोच.
हं, हं.
थोड़ा ऐसा ऊपर नीचे ऊपर नीचे होना जरूरी है, तभी तुम लाइफ में आगे भी बढ़ेगा, भगवान को भी मानेगा, लोगों से इंसानियत से भी रहेगा लोकांना.
हं. हं. बरोबर आहे.
तर that is the way gemology helps.
हं.
म्हणजे तुम्हाला कुछ I will suggest ruby also.
ओके.
म्हणजे माणिक लोक सजेस्ट नाही करत लोकांना लवकर, ओनली पॉवरफुल लोकांना, असं नाही आहे.
हं. हां, हां.
कधी कधी एखादची एखाद्याची जी सूर्याची कंटेंट आहे ना एकदम खाली गेलेली असते, म्हणजे बिचाऱ्याला खरंच गरज असते त्या विटामिनची.
हं. हां. हं. हं.
तो I suggest Manik.
तर अ, असं अशा प्रकारे कुंडली, तुमच्या कुंडलीचं आणि खूप असं मी असे त्यांचे खूप साऱ्या लोकांशी बोललेलो आहे आणि त्यांना खूप अतिशय उत्तम अशा प्रकारचे रिझल्ट्स त्यांनी त्यांच्या क्लायंट्सना दिलेले आहेत. आता अ, या सगळ्या विषयावरती ते वर्कशॉप देखील घेत असतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय असतं लोकांना ना, की पैसा येतो, टिकत नाही किंवा येतच नाही. तर हे सगळे जे प्रॉब्लेम असतात, जनरल प्रॉब्लेम जे असतात, या संदर्भात ते वर्कशॉप घेत असतात. ह्या सगळ्या वर्कशॉपमध्ये तुम्ही काय काय कव्हर करता मॅडम?
सर माझे सहा सात वर्कशॉप्स आहेत, त्याच्यात एक मेन म्हणजे खूप लोकांना आवडतो तो आहे मनी अट्रॅक्शन विथ न्यूमरॉलॉजी.
हं. हं.
आता लोकांना न्यूमरॉलॉजी म्हणजे सिर्फ नेम चेंज समजतं, असं नाही आहे.
हं. हं. हं.
Name change is not required.
हं.
जर का तुम्हाला हे हवं आहे, काय म्हणतात, चेंज हवं आहे, मग तुम्हाला समजा तुमचा नंबर, लकी नंबर तुमचा नाईन आहे, मग तुम्ही नऊ वाजता घराच्या बाहेर पडा, नऊ तारीखेला इम्पॉर्टंट वस्तू नऊ अठरा सत्तावीस, किंवा तुम्ही कसं जुळून येतो की चार बत्तीसला, चार बत्ती चार एकतीसला तेव्हा झाले ना नऊ झाले जे पण, तर तसं तुम्ही करा ना.
हं. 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 हं.
म्हणजे टायमिंग असं करा की नऊ वर येतं. I am talking about एक जनरल नंबर हा नऊ असं.
हं, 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 हं.
तर न्यूमरॉलॉजी ते त्याचं पण इम्पॉर्टन्स त्या वर्कशॉपमध्ये असतं आणि money attraction along with that, how you handle money.
हं, हं. हं.
Sir मी जेव्हा हे वर्कशॉप केलं होतं वीस वर्षा अगोदर, तेव्हा <laughs> मी साठ हजार देऊन दोन दिवसाचं वर्कशॉप केलं होतं तेव्हा, आणि हां माझं तावसं केलं होतं.
हं, हं. ओके. हां. म्हणजे तुम्ही लोकांना शिकवत आहे.
मी आता हे शिकवते सर.
ओ हो.
हां, हे वर्कशॉप करते तेव्हा शिकवते आणि खूप मिनिमल रेट्समध्ये दीड हजार दोन हजार जे पण त्या असं पर पर्सन.
हं. हं.
आणि I take a big workshop sir.
पण हे online शिकवता की तुम्ही?
One to वनमध्ये.
One to one online sir, मी जर माणूस इकडे नाही तर टॅरो कार्ड रिडिंग घेते ऑनलाईन किंवा त्यांची कन्सल्टन्सी करते, पण बाकी सगळं मी ऑनलाईन नाही, ऑफलाईनच. मी एनर्जीजमध्ये बिलीव्ह करते आणि व्हायब्रेशन्समध्ये. म्हणजे मी एखाद्या संगती बोलत असले ना तरी मला व्हायब्रेशन्स बरोबर लागतात, नाही तर मी बोलणार पण नाही आणि I will wind up very soon. That type of a person I am.
Exactly. म्हणजे she don't believe in quantity, she believes in quantity. त्याच्यामुळे हल्ली आपण हां, she don't believe in quantity, she believes in quality.
Quality.
आणि हे असं सगळ्या शास्त्रांचा त्यांनी अभ्यास केलेला आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी त्यांना आमंत्रित देखील करण्यात येतं अ, या सगळ्या विषयांवर लेक्चर देण्यासाठी. मॅडम, आज आमच्याकडे आलात आणि या सगळ्या विषयावर तुम्ही बोललेला आहात. अ, तुम्हाला सुद्धा जर या संदर्भात काही कन्सल्टेशन हवं असेल तर स्क्रीनवर जे क्रमांक दिले त्या क्रमांकांवर तुम्ही डेफिनेटली संपर्क साधा. मॅडम तुमच्याशी बोलतील. अपॉइंटमेंट घ्या. She meets only with appointment. तुम्ही जर का असंच गेलात तर कदाचित मॅडमची भेट होत पण नाही. तर डेफिनेटली आधी कॉल करा आणि नंतरच त्या तुम्हाला भेटतील, अपॉइंटमेंट देतील. तुम्ही आमच्याशी आलात, आम्हाला अपॉइंटमेंट दिली, त्याबद्दल धन्यवाद.
Sir, thank you.